नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला खरंच अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे की बघा, आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची असते. म्हणजेच नवार्णव मंत्र जप, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचे पाठ, अजून काही दुसऱ्या सेवा असतील देवीच्या तर त्याही आपण करू शकतो. पण नवार्णव मंत्र का म्हणायचा आणि त्याचा अर्थ काय आहे आणि नवार्णव मंत्र म्हटल्याने काय होतं, तर बघा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नवार्णव मंत्र म्हणजे काय बघा, नवार्णव मंत्राचा अर्थ काय आहे तर बघा, माता भगवती जगत जननी आहे, दुर्गा आहे. मातेच्या साधनेत नवार्णव मंत्राला महामंत्रांचे स्थान आहे. नवार्णव म्हणजेच काय तर 9 अक्षरांचा हा मंत्र आहे. या मंत्रामध्ये नवग्रहांना नियंत्रित करण्याची शक्ती आहे. हा महामंत्र इतर साऱ्या मंत्रांपेक्षा व स्तोत्रापेक्षा श्रेष्ठ आहे. भगवती दुर्गेचे प्रामुख्याने 3 रूपे आहेत, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. या तिन्ही रूपांची साधना करण्यासाठीचा हा अतिप्रभावी असा बीज मंत्र आहे. त्याचबरोबर मातेच्या 9 रूपांचा हा एक संयुक्त मंत्र आहे, ज्याने नवग्रहांना शांत केले जाते. आता तो मंत्र कोणता आहे बघा, ओम I ring क्लीं चामुंडायन विचे. आता तुम्ही हा मंत्र जर लिहून काढला आणि त्याचे जर अक्षर तुम्ही मोजले तर बघा ते 9च अक्षरे तुम्हाला भरलेत, ते 9च अक्षरे तुम्हाला दिसणार की ते त्या अक्षरामध्ये, त्या लाईनमध्ये, त्या मंत्रामध्ये 9 अक्षरांचा हा मंत्र आहे. तर 9 अक्षराच्या या अति अद्भुत नवार्णव मंत्रामध्ये दुर्गा देवीच्या 9 शक्ती सामावलेल्या आहेत, ज्याचा संबंध नवग्रहांशी आहे. हे म्हणजे महासरस्वतीचा बीज मंत्र आहे, ह्रीम म्हणजे महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे आणि क्ली म्हणजे महाकालीचा बीज मंत्र आहे. याचबरोबर खाली दिलेल्या नवदुर्गेच्या मंत्राप्रमाणे प्रथम शैलपुत्रीचं, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेती, कुष्मांडेती चतुर्थकम, पंचम स्कंद मातेती, षष्ठ कात्यायनीतीच, सप्तम कालरात्रीती, महागौरीती चाष्टमम, नवम सिद्धिदात्रीच नवदुर्गा प्रकीर्तिता, उदका नेतानी नामानी ब्रह्मनैव महात्मना. एम म्हणजे काय बघा, प्रथम शैलपुत्री म्हणजे सूर्य, ह्रीम द्वितीय म्हणजे ब्रह्मचारिणी चंद्र, क्ली तृतीय चंद्रघंटा म्हणजे मंगळ, चा चतुर्थ कुष्मांडा म्हणजे बुध, मु पंचम स्कंदमाता म्हणजेच बृहस्पती, डा षष्ठ कात्यायनी म्हणजे शुक्र, ए सप्तम कालरात्री म्हणजे शनी, वी अष्टम महागौरी म्हणजेच राहू, चै नवम सिद्धिदात्री म्हणजेच केतू. प्लस बघा, नवार्णव मंत्राचे प्रथम बीज एम पासून दुर्गा देवीच्या पहिल्या शक्ती माता शैलपुत्रीची उपासना केली जाते, ज्यात सूर्यग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे द्वितीय बीज री पासून दुर्गा देवीच्या द्वितीय शक्ती माता ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते, ज्यात चंद्रग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे तृतीय बीज क्ली पासून दुर्गा देवीच्या तृतीय शक्ती माता चंद्रघंटाची उपासना केली जाते, ज्यात मंगळ ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे चतुर्थ बघा, नवार्णव मंत्राचे चतुर्थ बीजच्या पासून दुर्गा देवीच्या चतुर्थ शक्ती माता कुष्मांडाची उपासना केली जाते, ज्यात बुध ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे पंचम बीज मू पासून दुर्गा देवीच्या पंचम शक्ती माता स्कंद माताची उपासना केली जाते, ज्यात बृहस्पती ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे षष्ठ बीज डापासून दुर्गा देवीच्या षष्ठ शक्ती माता कात्यायनीची उपासना केली जाते, ज्यात शुक्र ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे सप्तम बीज ए पासून दुर्गा देवीच्या सप्तम शक्ती माता कालरात्रीची उपासना केली जाते, ज्यात शनी ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे अष्टम बीज व्ही पासून दुर्गा देवीच्या अष्टम शक्ती माता महागौरीची उपासना केली जाते, ज्यात राहू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्णव मंत्राचे नवम बीजमचे पासून दुर्गा देवीच्या नवम शक्ती माता सिद्धिदात्रीची उपासना केली जाते, ज्यात केतू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्धी मंत्रात एक अशी अलौकिक ऊर्जा समाहित आहे, ज्याची तुलना अन्य कोणत्याही मंत्राशी करू शकत नाही. तर बघा, या मंत्रात हजारो गायत्री मंत्राची ऊर्जा समाहित आहे. हा मंत्र मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन तथा उच्चाटन आदी क्षेत्रात पूर्ण प्रभावक आणि साऱ्या कालकुल चक्रांचा नाशक आहे. मारण, क्रोध, मद, लोभ आदीचा नाश करणे यामुळे आपल्या शत्रूचा पराजय करू शकतो. या मंत्राच्या जपने शत्रू पक्षाची शक्ती क्षीण केली जाते. मोहन आपल्या इष्ट माता भगवतीला प्रसन्न करणे, वशीकरण या मंत्राने आपल्या मनाला पूर्णपणे वश केले जाते, आपल्या मनावर अधिकार प्राप्त केला जातो. स्तंभन या मंत्राच्या माध्यमाने आपल्या इंद्रियांच्या विशेष विकारांना थांबवले जाऊ शकते. उच्चाटन या मंत्राद्वारे मोह, ममता, लिप्तता आदी त्याग करून साधक मोक्ष प्राप्तीसाठी प्रयासरत राहतो आणि स्वतःला भौतिक जगतापासून दूर करून आध्यात्मिक जगताशी नाते जोडले जाते.
या महामंत्राच्या जपात पूर्वयुक्त भाव साधकाच्या प्रथम चरणाची पात्रता प्राप्त करण्यापर्यंतच राहिली पाहिजे. त्याच्या पुढे भावक्षेत्रात अन्य लाभ घेण्यासाठी या महामंत्राचा लाभ पूर्ण पात्रता प्राप्त सद्गुरूंच्या मार्गदर्शनानेच प्राप्त केला जाऊ शकतो. या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्धी मंत्राचा प्रभाव साधकांसाठी पारसमणीसारखा कार्य करतो. साधक जेवढा या मंत्राच्या ऊर्जेने एकाकार होत जातो तेवढा तो प्रकृती सत्तेशी एकाकार होत जातो. या मंत्राचा उपयोग करून साधक आपल्या आध्यात्मिक जीवनात पूर्णता प्राप्त करू शकतो. तर बघा स्वामी भक्त हो, या नवार्णव मंत्राचा मी अर्थ तुम्हाला सांगितला. कारण का तर आपण नवरात्रात म्हणा किंवा रोजची सुद्धा आपली जी नित्यसेवा असते त्या नित्यसेवेत आपण नवार्णव मंत्राचे एक माळ तरी जप करतो किंवा नवार्णव मंत्राचा आपण नामस्मरण करत असतो, आपल्या कुलदेवीची आपण सेवा करत असतो. मंगळवार, शुक्रवार किंवा दर पौर्णिमेला जरी आपण या सेवेचा म्हणजे देवीची ही सेवा केली तर नक्कीच आपल्याला यातून खरंच आपल्यावरती जी काही संकट आहेत किंवा घरातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्याशिवाय राहत नाहीत. घरात अडचणी काय येतात, विवाहासंबंधी असू द्या, नोकरी संबंधी असू द्या, संतती प्राप्तीच्या असू द्या किंवा अजून काही कुठल्याही समस्या असू द्या, त्या समस्या कशामुळे येतात तर आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा घडत नाही किंवा वर्षातून एकदा कुलदेवीचे आपल्याला मान सन्मान करता येत नाही किंवा कुलदैवत असतील कुलदैवतेची आपल्याला सेवा करता येत नाही. तर ही सेवा आपल्या हातून जर घडत नसेल तर आपल्या घरामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. त्यामुळे नित्यसेवेमध्ये तुम्ही नवार्णव मंत्राचा जरी जप केला तरी सुद्धा तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमचे ग्रह जरी बदललेले असतील तरी सुद्धा त्या ग्रह बदलण्याची ताकद या नवार्णव मंत्रामध्ये आहे. तर नवार्णव मंत्र हा अवघड नाहीये, तुम्ही एकदा बोलले की तो पाठ होऊन जातो. ओम I ring क्लीं चामुंडाय विचे असा हा 9 अक्षरांचा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही रोज कमी आणि हा मंत्र एक माळ जपायला फक्त 5 मिनिट लागतात, काहीच वेळ लागत नाही. पण नित्यसेवेत नक्कीच तुम्ही या मंत्राचा जप करत राहा. तुम्ही रोज केला तर अतिउत्तम, पण जर नाही जमलं तुम्हाला तर कमीत कमी मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमे दिवशी तरी तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करा. कारण कुलदेवीची जेव्हा आपल्यावरती कृपा होते, कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो, तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी दूर झाल्याशिवाय राहत नाहीत. कारण जेव्हा आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा त्यामागे आपल्या देवदेवतांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. तर व्हिडिओ कसा वाटला मला तेही कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.